नाशिक शहरातील म्हाडा कॉलनीतील नीलगिरी बाग भागात किरकोळ कारणावरून एका तरुणास चार ते पाच जणांच्या टोळक्याने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना सोमवारी जून रोजी दुपारी घडली या प्रकरणी जखमी तरुणाच्या वडिलांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे रामू शिंदे वैवर्षे शेहेचाळीस राहणार नीलगिरी बाग म्हाडा बिल्डिंग क्रमांक सात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा किरण रामू शिंदे हा प्लंबिंगचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो सोमवारी कामावरून घरी येत असताना चार ते पाच अनोळखी व्यक्तींनी अचानक त्याच्यावर हल्ला चढवला त्यांनी त्याच्या तोंडावर छातीवर हातावर आणि पायावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली या हल्ल्यात किरणचा जबडा फोडला गेला असून तो गंभीर जखमी झालाय सदर जखमी किरण सध्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येते या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे या घटनेबाबत बोलताना किरणचे वडील रामू शिंदे यांनी लोकशास्त्र संवाद साधताना संताप व्यक्त केला त्यांनी पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर आरोपींना अटक करून त्यांच्या मुलाला न्याय देण्याची मागणी केली आडगाव पोलिसांनी संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे काय नाव आहे माझं नाव आहे साहेब राम पांडू शिंदे काय प्रकार घडला प्रका। प्रकार असा घडला माझ्या मुलाला फसवणूक झाली माझ्या मुलगाने आठ वर्षे म्हणजे आठ नऊ महिने दारू सोडलेला होता आणि तो प्लंबिंगचं काम करत होता आणि त्या ठिकाणी आम्ही प्रायव्हरकास परिवार के साथ आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमला गेलो महासापुरा म्हणून गाव आहे निपाट तालुक्यात त्या ठिकाणी गेल्या मला तर माझा मुलगा म्हणे तुम्ही जा पुढे मी काम करून मी तुमच्या इथं येऊन जातो तर तो त्याला पैसे त्याच्या पैशात पैसे दिसल्यामुळे तो दीन तीन ते चार पोरं त्याला फसवणूक केली त्याला दारू पाजून त्याला सोडून दिलं आणि आम्ही जिथं गेलेलो होतो तो अशा असं अवस्थेत आलेला होता तो दारू पिऊन त्या ठिकाणी आले गेला तर मला तो योग्य नाही वाटला तर संबंध आमचा चांगला हेही आहे तिथं संबंध चांगले मुलगी दिलेली त्या ठिकाणी माझा मुलगा अशा अवस्थेत जर दिसला तर तो मला योग्य नाही वाटणार म्हणून मी त्या ठिकाणी येऊन त्याला काढून दिलं आणि त्यानंतर नाशिकला आल्यानंतर त्याला अजून दुप्पटने केला त्याच लोक त्याला भेटले गेले त्याला भेटले गेल्यानंतर ते पैसे त्याच्याकडे होते पाच पंधरा हजार रुपये होते आणि त्या पंधरा हजार रुपयेमधून त्याला दारू पाच त्याला हे पाच आणि त्याच लोकांनी भांडली करून आणि त्याला हानमार चालू केली आणि त्या लोकांच्या त्या पोरांच्या नातेवाईकांनी त्या महिलावी आणि त्या त्यांच्या काका लोक त्यांना असे हानमार केली का तो जबडा तोड गाड तोड म्हणजे त्याला नाका तोंडात रक्त असे जसं बकर कापतात त्या ठिकाणी त्याच्या तोंडातून रक्त रक्त असे फरत होते आणि मला विनंती अशी त्या आशे साजा द्या आणि मी पोलिस आयुक्तला सांगतो आडगाव पोलिसिशनला सांगतो मी माझी विनंती आहे सर मला मला न्याय मिळावा देतो मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेट समोर मी परा परिवर्तित असतात मी उपरेशन घेईल आम्ही आम्ही मेलं तरी चालू येतो नाही भाकरी मेल तरी चालतं त्या संदर्भात आपण आडगाव पोलिस तक्रार दिलेली सर त्यांनी त्यांनी घेतलेले पण आहे नोंद घेतली ते म्हणे फक्त नाव सांगा नाव दिली पण आता ते त्यांचाही काही दोष नाही आहे फक्त एकच आहे का, का फक्त इथून सर्टिफिकेट घेऊन जायचं आणि त्यांना अटॅक करायचं आहे हो सर आडगाव पोलिस सुद्धा काही नाही ते बिचारी चांगले वेग फोन केला लगेच आता त्यांचा काहीच विषय नाही आहे फक्त माझा विषय असा आहे पोलीस आयुक्तांना विनंती आहे मी पुरा परिवार के साथ इथं ये येईल मी इथं उपोषण गेला